हाय, मी अपेक्षा. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आम्ही आता पार्लरवर आलेलो आहे, म्हणजे आठ वाजताच आलेलो आहे, कारण ब्रायडल मेकअप आहे मला. तर ब्राईड बोलली होती मी आठ वाजताची येईन. ती काय अजून आहे ना, आता पावणे नऊ वाजले. आम्ही सगळे येऊन बसलो आहे पार्लरमध्ये आणि मला दुसऱ्या मेकअपला पण जायचं आहे दुसऱ्या ब्रायडलच्या, तर तो पण नाशिक जवळ आहे. तर अजून हीच ब्रायडल आहे ना, तर मला नऊ वाजता निघायचं आहे. तर आता खूप मोठं हे आहे, तर ती कधी येते आम्ही वाटच बघतोय तिची आणि फोन पण नाही उचलते ते. तर चला बघू कधी येते ती आता. तर आम्ही चाललेलो आहे आता दुसऱ्या मेकअपसाठी. काका आलेले आहे. तर लय घाई झाली. हा, देते मशीन गरम आहे.
ते पुढे मशीन पुढच्या पुढचं ठेव.
हा. लय गरम आहे, ते हातात घ्यावं लागेल मशीन. तर आम्ही निघालेलो आहे आता आणि आम्हाला उशीर पण लय झालेला आहे. नवरीचे फोन फोन चालू आहे, ती पोचली पण लॉन्सला. तर चला. तर फायनली आम्ही लॉन्सला आलेलो आहे आता आणि मी या लॉन्सला आधी मेकअप पण करून गेलेले.
अठरा मिनिटात आलेलो आहे.
काकांनी ना अठराच मिनिटात आणलं आम्हाला इथं फक्त.
अरे आम्हाला मला वाटलं बरोबर गाडी येणार.
तर फायनली आमचं सगळं आवरलेलं आहे ना, आता आम्ही निघालेलो इथून. तर काही व्हिडिओ घ्यायलाच नाही भेटले, कारण वेळच नव्हता आम्हाला. तर चला, आम्ही जेवण पण केले मस्त. पोट भरलं का?
भरलं.
चला, आता जायचंय घरी. आता आईस्क्रीम खायला थांबलेलो आहे. झाल्या झोपा. बाहेर इतकं ऊन आहे ना. दे मग घेत होते. झोप झाली का? तर फायनली आम्ही चार वाजता फ्री झालोय आता आणि आताच आम्ही जेवण केले आणि एक ती कशी आणि आ- आणि आताची ब्राईड गेली आवरून ना सप्तपदीचं.
पसारा.
तर आता आम्ही जेवण केले, तर चला. तर आम्ही ना आता सगळं मेकअपचं सामान आणि ते व्यवस्थित ठेवून घेतोय, वेळ आहे तर. तर आज बुधवार पण आहे, बाजार पण आहे इथला, तर त्याच्यामुळे आता जास्त कस्टमर राहतील, त्याच्यामुळे आम्ही आवरून घेतोय.